नमस्कार, संपूर्ण महाराष्ट्रातील जे विद्यार्थी आहेत बारावीनंतर मेडिकल इंजिनिअरिंगला प्रवेश घेणार आहे, तर यांच्यासाठी M H T C E T आणि त्याच्या पुढे असणारी कॅप प्रोसेस, तर याच्या संदर्भात विद्यार्थ्यांना परिपूर्ण माहिती नसते. त्यामुळे अनेक विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप असेल किंवा जे हवं ते कॉलेज आहे ते मिळत नाही. तर लक्षात घ्या, आता आपण यासाठी व्हॉट्सअप ग्रुप देखील तयार करत आहोत आणि आपल्या चॅनलवरती अगदी सी ई टीपासून कॅप प्रोसेसपर्यंत, कॉलेज ॲडमिशनपर्यंत संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिली जाणार आहे. तर लक्षात घ्या, तुम्हाला इयत्ता बारावीनंतर M H T C E T अंतर्गत मेडिकल इंजिनिअरिंगला प्रवेश करायचा असेल किंवा त्या संदर्भात खरीखुरी किंवा या संदर्भात खात्रीशीर माहिती हवी असेल तर आजच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये केवळ सी ई टीचे ग्रुप तयार करण्यात आले आहे, तर हे तुम्ही ग्रुप जॉईन करा आणि तुम्ही देखील आपल्या चॅनलवरती या संदर्भातल्या पुढील अपडेट, सी ई टीची प्रोसेस काय असणार आहे तर याची संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर घेणार आहोत. साधारणतः सी ई टीचं जे वेळापत्रक आहे ऑनलाईन फॉर्म नोंदणी करण्याचं येत्या काही दिवसामध्ये प्रसिद्ध होईल आणि जानेवारी महिन्यामध्ये हे ऑनलाईन फॉर्म जे आहेत ते सुरू होणार आहेत. तर ऑनलाईन फॉर्म सुरू झाल्यानंतर संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिली जाईल. तत्पूर्वी आवश्यक कागदपत्रे कोणती तर याचा एक व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर प्रसिद्ध केला जाणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. जर तुम्हाला सी ई टी अंतर्गत जर मेडिकल इंजिनिअरिंग करायचं असेल तर, तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर अशा प्रकारे खात्रीशीर अपडेट्स करता आपल्या मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.